जिल्हा उपसंचालक विभागातर्फे सध्या समुपदेशन समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या विनंती बदल्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यात विविध प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेल्या समुदाय आरोग्य अधिकारी यांची सेवा काळात एक वेगळीच बाब म्हणून बदली करण्यास सार्वजनिक आरोग्य विभागाने धोरणात्मक निर्णय घेतला आहे. त्याबाबतचा शासन निर्णय नुकताच पारित करण्यात आला आहे. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस ते एकोणतीस जून दोन हजार पंचवीस समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या आंतरजिल्हा व जिल्हा अंतर्गत विनंती बदल्या करण्यात येत असल्याची प्रक्रिया सध्या छत्रपती संभाजीनगर येथील उपसंचालक आरोग्य सेवा कार्यालय या ठिकाणी पार पडत आहे. तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातून दुर्गम भागात तीन समुदाय आरोग्य अधिकारी यांची ऑनलाईन पद्धतीने राज्यस्तरावरून बदली करण्यात आल्या. त्यामध्ये डॉक्टर अर्चना सोपान काळे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक येथे, तर दोन बाजीराव पडवी, तीन सुनील तडवी यांची धुळे जिल्ह्यातील साक्री येथे सदर समुपदेशन बदली करण्यात आली आहे. सदरची प्रक्रिया ही तेवीस सहा दोन हजार पंचवीस ते एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने राज्यस्तरावरून राबविण्यात येत आहे. सदर प्रक्रियेसाठी डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर दयानंद मोती पवळे, सहाय्यक उपसंचालक आरोग्य सेवा, डॉक्टर नागेश सावरगावकर, अति जिल्हा आरोग्य अधिकारी, श्री आक्रूड साळुंके, विभागीय कार्यक्रम व्यवस्थापक, डॉक्टर विनायक मुंडे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, डॉक्टर खालेद पठाण, सामुदायिक आरोग्य अधिकारी, जिल्हा समन्वयक डॉक्टर अनिता पठाण, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक आयुष, श्री चंदन गनोरे, सांख्यिक अन्वेषण, श्री करण पवार, श्री लाठे, श्रीमती महाळगणकर परिचर इत्यादी उपस्थित होते. अशी माहिती सध्या जिल्हा उपसंचालक आरोग्य विभाग यांच्यातर्फे देण्यात आली आहे.